हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Libra. Libraचा मराठीत अर्थ राशीचक्रातील सातवी रास, तुला किंवा तूळ किंवा तूळ राशीची व्यक्ती होत आहे. Libraला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Anyone born between September twenty third and October twenty two is a Libra. दुसरा वाक्य आहे, If you have a problem, ask a Libra for help. तिसरा वाक्य आहे, His birthday is on second October, so he is a Libra. चौथा वाक्य आहे, A Libra is usually more interested in other person than themselves.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.